नमस्कार. श्रावणातल्या कहाण्यांच्या मालिकेत आज ऐकूया मंगळागौरीची कहाणी. एक आटपाट शहर होतं. शहरात राधा नावाची बाई राहत होती. राधेचं घर सधन होतं. घरात नवरा, मुलं, पै पाहुणा सगळ्यांचं सगळं नीट केलं जात होतं. राधाला रमेनी सोमवारच्या व्रताचा अर्थ सांगितला आणि ती तेही करायला लागली. मग शिवामुठीचं व्रतही तिला समजलं, तेही व्रत करायला लागली. राधेची तारेवरची कसरत होत होती, पण ती घरात सर्वांची फार आवडती झाली होती. इतकं सगळं झालं तरी राधा स्वतःवर काही खुश नव्हती. तिनं देवीला साकडं घातलं, म्हणाली, आदिशक्ती, आदिमाते, मला मार्ग दाखव. मी काय केलं म्हणजे मला संपूर्ण आनंद आणि समाधान मिळेल ते सांग. देवीने राधेला मंगळागौरीचं व्रत सांगितलं. देवी म्हणाली, राधे, मंगळागौरीची कहाणी वाचलीस? वाण्याच्या मुलाला दीर्घायुष्य लाभावं म्हणून त्याचं गोऱ्या भुरक्या मुलीशी लग्न लावलं. त्याच्या दीर्घायुष्याची सोय लागल्यावर तो तिला सोडून खुशाल निघून गेला. पण मुलीने काय केलं तर स्वप्नातला दृष्टांत खरा मानून नवऱ्याला मारायला आलेला साप एका घड्यात ठेवला. घड्याचं तोंड बांधलं आणि तो सांभाळायला आपल्या आईकडे दिला. आणि काय आश्चर्य, त्याचा हार झाला. मुलीनं मंगळागौरीची पूजा केली आणि त्यामुळे देवीने यमदूतांना पळवून लावलं. मंगळागौरीच्या पूजेनंतर जागरण करायचं ते कशासाठी माहितीये? हे व्रतच मुळी आहे स्वतःसाठी, स्वतःला जाणून घेण्यासाठी, स्वतःचा आनंदाचा ठेवा शोधण्यासाठी. तुझा आनंद कशात आहे ते शोध आणि स्वतःसाठी थोडा वेळ दे. तू नेहमी म्हणतेस की माझं सुख नवरा मुलांच्या सुखात आहे. असं असतंच ग, पण तरीही तुला संपूर्ण आनंद का मिळत नाही याचा विचार केलास तर कळेल. तू मुलांची आई आहेस, पत्नी आहेस, सून आहेस, मुलगी आहेस, वहिनी आहेस, या अनेक नात्यांनी बांधली गेली आहेस. पण ही नाती बांधणारी तू तुझं म्हणून असणारं व्यक्तिमत्व विसरून गेली आहेस. तू तुझा आनंद शोध, तुझ्या सख्यांबरोबर वेळ घालव आणि शरीर आणि मन मोकळं कर. तुझ्या मनावरचा ताण आणि शरीरावरचा ताण कशाने कमी होतो हे ओळख आणि आवर्जून कर. लग्न, संसार, मुलं बाळं आणि त्या ओघाने येणाऱ्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सांभाळताना तुला गाणं आवडायचं हे तू विसरून गेलीस. रोजचा स्वयंपाक करणं अपरिहार्य असतं, पण तुला नवनवीन पदार्थ करायची आवड होती हे तू विसरून गेलीस.
तुझ्या आनंदाचा ठेवा शोध, तुला तणावरहित करायला हेच उपयुक्त ठरणार आहे. देवीचा उपदेश राधेनी ऐकला. तिला संपूर्ण आनंद आणि समाधान मिळालं. राधेनी मंगळागौरीचं व्रत रमा आणि उमालाही सांगितलं, त्यांनाही त्याचा आनंद सापडला. देवीने सांगितलेलं आणखीन एक महत्वाचं, बाई ग, तुझा आनंद मिळवताना तो कुटुंबाच्या हिताचा आहे ना हे तपासायला मात्र विसरू नकोस. दोन्ही मधलं एक निवडायचा प्रसंग येऊन ठेपला तर कुटुंबाचं हितच निवड, तुला कधीच पश्चाताप होणार नाही. राधा, रमा, उमेला मिळालेला आनंद तुम्हा आम्हालाही मिळो, अशी ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
जय देवी जय देवी जय देवी जय देवी मंगल गौरी मंगल माते पूजन मी करीते. चुडे दान दे अक्षय मजला हेतु मनी धरिते. जय देवी जय देवी जय देवी जय देवी फुले जमविली अनुभवाची पत्री ग कष्टाची. साळी डाळी ग स्वाभिमान रूपी अक्षत त्यागाची. हळदी कुंकू माया ममता तुझला अर्पियते. चुडे दान दे अक्षय मजला हेतु मनी धरिते. जय देवी जय देवी जय देवी जय देवी मनोभावना पंचामृत तुझ कीर्ती रूपी गंध. थांब केळीचे कष्टाचे मम हाच असे छंद. भक्तीच्या तबकात उजळीते नयनांच्या ज्योती. रांगोळी रेखिली प्रीतीची माते तुझी यासाठी.
वरद हस्त ठेवी तू आम्हावर आस मनी धरिते. चुडे दान दे अक्षय मजला हेतू मनी धरिते. जय देवी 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 जय देवी.
श्रावणातल्या या नव्या कहाण्या तुम्हाला कशा वाटतायत ते आवर्जून कळवा. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर अगदी आवर्जून करा. धन्यवाद.